पाय खालनं काढेल, पप्पी घेईल बॉलाची. तो सुरुवातच झाली पांड्याची.
हो.
हो, गेल आता, गेल, थांब, सुरुवात होईल. पॉइंट फक्त लागून ती. स्वप्नामध्ये घेतलाय काय त्याच्या आईला कच्चा रान रेटा नाही तो आणि दुसरीकडे डागात बॉल असते,
चप स्वप्न्याला हे व्हायना रान रेटाना. झुकूनच काढ.
नाही काढतो की, काढतो की बॉल चांगला.
डागात बॉल हाणतो देऊ. वाज
ए गुतले का त्यात?
डबल फॉलो डबल
तुला वाजवू का?
वाजली नाही.
कशात गुतले का तुझ्या?
डबल फॉलो. गोकुळास शिट्टी
ए घरातली गरम करून आण.
गुतली कशात?
काय गोटी काय झाली?
ए रे त्या तुझी शिटी त्याला.
मोठी गोटी टाकतात.
पाटलाने आवाज टाकला.
टेंगड्याच खूपच घेतोय.
शॉट ह्यो का सपन्याचा बॉल आहे का नाही एक सुद्धा तुला सांगतो
उत्कृष्ट अशी फटकेबाजी करताना वा मस्त, वा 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 वा, उत्कृष्ट
नीटच पडत ना सपन्याचा बॉल. माझ्यासारखंच आहे मग,
हा बघ,
असा खेळ
माझा पडत नाही.
त्याच्याकडे लक्ष देऊन बघ खेळतो.
स्वप्नील साळुंके.
उडवले. हो ए पांडा ना छो.
ए बेकार बेकार बेकार.
अरे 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 हे दाजे
ते पाणी
स्वप्नील साळुंकेची उत्कृष्ट अशी फटकेबाजी.
फॉरवर्डच केलं का डायरेक्ट.
मोद्याला म्हणा गुडघ्यात मुडची.
पांडा बारे कसा बॉल टाका पांडा कसा बी. हे कोण बघ जेजुरी बना लोकांना राईट.
आवटे आवटे
Out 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 out
पांडा
out out.
पा
पांड्या धावतच येतो पांड्या.
पांडा बघत पांडा बघत आउट आउट.
पांडा बघत न्यारखेडा पांडा बघत
लाईन बाबू जगताप बसले.
होय
धावत्यात अंगावती
आवटे आवटे.
ए पांड्या
आवटे.
अरे ती फुकट ओढला बाहेर.
अंगावर बॉल पडला, राईट दिला जाईल. बॉल पकडण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
दोन वाजून गेले आहे का?
पाटलाला बोला आला का नाही?
अरे आज आज गार कमी रे.
कधी आज गार कमी?
हा म्हणजे आज गार कमी वाटतं.
मग अशी कसली हवा सुटली होती.
नाही हवा सुटली लय बऱ्यापैकी.
त्यानंतरचा होणारा सामना
वाटलं वाटलं गार लागतो आता नाही पण
आता
मुरुम आणि केडगाव तयार व्हायचंय.
जर्किन कोणाचं देणार नाही माझ्या
तिकडं अंगावर घेऊन द्यायला कोणाच
नाही बसून घेतले आता.
आता खाली गार लागतंय वय. मग काय शॉर्ट येऊ का?
शॉट आहे
ए हे हर्षामध्ये का उड्या हाणतो रे?
गडी बघ ना.
पांडे सवय म्हणजे ना
धावतच येतोय, धावतच.
महिमाने केडगाव तयार राहायचंय.
पहिल्यापासूनच पांडे सवय आहे तशी.
यानंतर होणारा सामना
संतोष, संतोष नाही, संतोष.
आण.
नियोजन केले आहे का तुम्ही? बघायचं काय का
काय काय आमचं काम फक्त फक्की आखणे आणि ताणून बांधणे.
अरे ही चॅनल चालू करायचं आहे.
मूर्तीकर नऊ,
असलं माझ्या शॉप मधलं
बिर्याणी तो पीस पण
हा हा
आपल्या एकदा कसं आता कुठली वस्तू जर एखाद्या समजत नसली ना,
दावायचा नाही आम्हाला.
हा
आपल्या सांगाय गावतं ना त्याच्यावर.
हा.
डिस्प्ले म्हणून बसवला, त्याचा अभ्यास आपण करतो, त्याचं शूटिंग काढली तर आपल्याला ते काय भेटतं ना, काय म्हणतात त्याला, ह्याच्यातनं तुला काय भेटतं? नाही ना, फक्त आपलं नाव. हा मग ते महत्वाचं आहे. ते झालं तर चक्कर झालं आपल्याला भेटू नाही भेटू, पण आपलं काम कंटिन्यू असतं चालू. आता उद्या झोपतोय दिवसभर, आता उद्या नाही उठत.
स्वप्नाचा पडला गेला नेटत, तुम्हाला नेटत पडत नाही.
घ्या बघ की हे झालं, पॉईंट लागला.
काय होती गोटी होती, गोटी पडली की तरी.
हम्म. ते चंपक सर भारी खेळतोय बघ की दिसतोय, पण ऐकायला पट्टीशीवर खेळा ना, आणि आपल्या हाईट एवढ्या असून आपल्याला नेटात बॉल जायना.
माझी कुठं हाईट आहे तेव्हा?
नाही ना, पण चंपक सर तुझ्या बॉल बारीक आहे हाईट ना, तरी पट्टीशी खेळतोय ते.
हा ऐक की, ही सगळं लाईव्ह ते सगळं ऐक ऐकू जातं. तू गबस काही बडबड करत बसत नको इथं.
होय, सॉरी सॉरी.
एखादा येईल धावत तिकडून, काय बोलणार रे?
<laughs>
मग तुझ्या मनात काय नाही
ए ऋते पॉईंट काय? ए ऋते सात नऊ.
जेजुरी सात, मूर्तीकर नऊ.
आउट बॉल आउट. सौर्या सौर्या काय खेळतोय सौर्या,
चौऱ्या ताकद झाली का रे?
बाहेर आणले दोन बॉल आताच्या आता.
वाज कमी डोक्यात बसला.
का बोल
का बोलत होय तू?
हो, नाही नाही आता कुठे घेतली काबलाने हे
याव का ताकद जास्त लावते पट्टी मार.
स्पीडच लय दिले.
फिरवा बॉल फक्त, पण त्याला
गोपी शेठ म्हणा जर्की काढ आधी.
करतोय शिट्टी.
अडकले मग,
गोपे गोपे, शिट्टीला काय होतंय?
खाडा अडकला.
आका तुझ्या नराट्यात अडकले
<laughs> ए
बोचन पडते नव्हते बघ.
ए
लाईव्ह चालू आहे का? बस कळतं का नाही तुला काय संतोष?
बरं टाइम ऑफ टाइम ऑफ घे. माझं नाव
मग घे त्याला टाइम.
कळाय नको कोण बोललं होतं. <laughs>
काहीच नाही.
मग काय वेलकॉट अंपायर म्हणायला लगेच वेलकॉट लक्ष द्यायचं म्हणजे परत वेळेस.
हम्म
हो हो खालची पट्टी आणतोय काबूल.
खाल सौर्य तो डागातच बॉल आणतोय हे का
सौर्याचा बॉल लय बेकार आहे आता.
बा हातावले भारी बसतात बॉल, बॉल परफेक्ट करत नाही.
नाही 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 वरण खाली दाबतो ना बोलते हाईट हाईट असल्यामुळं.
फक्त त्याचा विषय काय माहितीये का?
हम्म हाईट असली म्हणतात.
तो बघ की त्याला सावधच खेळावं लागतं यापुढं. तर ते असा आता ह्या मॅच मुळे मुळे मारा नाही, ग्राउंडवर कसला बडावतो बॉल.
हम्म हम्म आता बाहेर माणूस आहे थोडं.
हक पडली हक पडली हक पडली. मग नमस्कार. शिव्या देऊ नका ए, शिव्या देऊ नका ए, कमेंट यायला लागल्या इथं, शिव्या देऊ नका नाही तर मग नाव सांगेन इथं कोण शिव्या देते त्याचं.
विजय माऊलीने कमेंट केली.
कोणी
विजय
माऊली
नाही, मुळे मुळे मुळे
मुळे हा मुळे
विजय मुळे
हा
ठीक आहे मग.
शॉट आहे, शॉट शॉट आहे कडक
शॉर्ट आहे सौरभ.
कळक
<laughs> बांबू त्यो.
बांबू.
<laughs>
मी आज तुला बघितलं होतं मला यंगरला काय बांबूची गाडी टाकली होती अख्खी,
हा अरे तेच म्हणलं लवकर यावं जरा खेळाय, तू काय
इमली संग बांबू लावून खायचा.
अख्ख्या गाडीचा फोटो टाकला होता.
हक पडला.
बघ पडत स्वप्नील साळुंके, स्वप्नील साळुंकेच बघा.
स्वप्नाची पडली बघ हे, तुम्हाला नेटच बॉल पडत नाही स्वप्नाचा.
स्वप्नील स्वप्नील वडवाले, अतिशय उत्कृष्ट वडवले.
केला असेल फोन परत स्विच ऑफ. नाही दोन म्हणला येतो. जेवढं कोणाला तेवढं नवीन काय कोणाला येतच नाही. सगळे फेरला दोन केलं असेल नियोजन.
दोन्ही संघ तुल्यबळ, अतिशय उत्कृष्टरित्या
स्वप्न स्वप्नाने भारी बॉल होतो.
संघासाठी खेळताना. आणि
हे शिरक्या नाही काय याच्यात?
कुठे शिरके ह्यात कसा असेल ते मेन टीम मध्ये असतो. चांगला खेळायला लागला आता. कोण
त्या दिवशी पण ह्याच्यात खेळला ना तो.
पांडे भारी खेळत होता कारण लेफ्ट भारी खेळत.
खेळायला लागला चांगला. मॅच मुर्टी मुर्टी येथे आहेत. मॅच मुर्टी येथे. सोलापूर कसं पोहोचा ना काय
त्याने केलं की मॅच कुठं आहे?
हा, सांगितलं की मुर्टी येते. माझं लक्ष असतं, अधून मधून वाचत असतो.
मुर्टी ग्राउंड.
तिथंच बस कर लागा ना म्हणजे. अजून एक जर्किंग ती घालतो आता वरण ह्याच्यावर.
जर्किंग दिलं मग ते पॉईंट काय रे? एट इलेव्हन का? जेजुरी आठ, तिकडे मोठी इलेव्हन.
होय, बॅड लक बॅड लक.
काय बॉल झाले?
पाटील बी भारी खेळतोय माग ना. राईट, भारी गॅप काढला.
बाबे बघ की कळत फटकावतंय चांगलं.
कसं काय खेळतंय कळत बघ.
संघ संघाला आता बाबूची गरज नाही का नाही?
हम्म
बाबूला म्हणा बंद करा आता खेळायचं.
पायाला लागल्यामुळे आता ते संघ हे झालं ना. हो पट्टी लावा लावा लावा.
कुणी आणलं स्वप्नील ना?
स्वप्न
स्वप्नाला लपतोय, स्वप्नाची हाईट
कळकाव लक्ष द्यावं लागतं. कळ कधी बॉल फिरवील तो.
का बोल बघ, का बोल बघ.
गावला नाही ना काढला.
बांटाले भारी आहे.
बंटे एक नंबर नेट मे
बंट्याला का नेटले कडक काढतो.
चिंटेपेक्षा बांटे खतरनाक काढतोय.
एक नंबर नेट काढतो बंट्या. आणला
ए
लेफ्टचा कॉल होता ते.
आता फिरवील बॉल. आणला कळक ना हाईटला बॉल दिला की पुढचा संघ म्हणजे प्लेअर हीच होतो.
ए पांड्या बघ, तो पाया खालनं काढतोय.
मग तो तो घेतली तो घेतली तो घेतली.
हा मग
फिरवणार फिरवा बोलला.
Ground change, ground change.
हर्षिल्या कुठे?
एवढी मॅच बघून जावं बरं. पाटील एक नंबर, पाटील एकच नंबर. का बोल लय भारी एक नंबर का बोल. पांड्या पांडे तुझी जागा कुठे?
पांड्या जागा सोडच बा, कुठे तुझी जागा कुठे? सेकंड सेंटरला उभा राहतो येऊन.
तिथं खेळ. आवी आवी बॉल पांडा ना चेंज.
ए बा बॉलवर लक्ष दे, इथं धडकल.
मूर्ती चौदा अकरा.
टाळ्या वाजवायच्या नादात कार्यक्रम टाळ्या वाजवायच्या नादात कार्यक्रम
हे येतोय माझ्या अंगा बॉल आला की असा, मी हे धरायचो का त्याला धरू?
थांब मी पडेल इकडे.
त्यालाच घेऊ राव आपल्याला. मार.
टेकणे पांड्या टेकणे.
ए पांड्या पांड्या साव थांब. तू भारी लय बा बॉल लय भारी काढला सावधान.
लिगामेंट तुटली तरी चालेल, पण अं, जोरात मार.
आला का बॉल?
का बोल एक नंबर. संघाला लय मोठी
आलाय बॉल, आल.
आ
छान.
हा आरा रा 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 का बोल.
ओय ए ए तुला खेळायचंय, लक्ष दे.
जेजुरी संघाकडे गेलेली.
ए पांड्या साव थांब. बॉल लागा तुला उचलून आलाय.
बाबुल पट्टी वरची, खालची नाही, वरची, खालची नाही मारायची. आणि उद्या माल पण घालू.
येऊ का दाजे सावध. पांडा छो <laughs> पांडा.
पुढे
ए
त्याला गोड की हितच खाली.
ए सौरभ
चेंज घ्या, चेंज घ्या.
वरची पट्टी
पांड्याचा फटाकडा ओढला. अयो, का कोण रे मिडी ओढली? शॉट आहे.
ए ता नको बस, नको तापू.
शिरक्या पॉईंट किती आपलं शिरक्या?
हो अध्यक्ष, पैसे पाठवताय का? घ्या, योनोचा अकाउंट देतो माझा.
ए सौरभ, सौरभ काळजीपूर्वक खेळ. हा एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
काय झालं?
हा
मूर्ती पंधरा,
ए थांबली का?
गाडी इथं बंद
जेजुरी तेरा.
एक वाघ मोठे तर असं ते
होय मस्त जाऊ.
नाही नाही, द- फिरून जातो, दररोज जातो फिरायला.
ए, काल तर तीन वाजता झाली बाबा.
रिटर्न मारला त्यांनी.
हा, ती इथनं फिरून जाते कॉर्नर पासून.
नाही दररोज येते. आता हिटनं जाणार, आमचं खाली घर आहे का, घरा बसून येणार, नेडा टाकून जाणार.
हा
इथनं जाते दररोज.
आम्ही घराकडे बेतात खाली.
होय
हा मी तिकडं ब- स्वामी समर्थ मठ आहे का खाली बघ, माझं घर माहित असेल तुला.
माहिती की
हम्म तिकडून गाडी येते फिरून.
थांबलेत की.
हा येणार आता, बघणार बिगणार.
बघ की काय जावा.
चुरशीचा सामना.
लाईव्ह चालू आहे.
बोल्यात जाऊ दे, लाईव्ह ठेवते आयची पोची म्हणून.
अरे बॅटरी संपल्यावर करणार काय हो का? आज चार्जर बिर्जर सगळे घेऊन आलोय. आज कुठली क- करायला तुम्हाला लाईव्ह? काय विषयच नाही.
आणि तिथं काय पदार्थ काय गाड दुखत किती तुझं?
रेंज बॅटरीच नव्हती ना.
बघ की बहीण, एवढ्या ठिकाणी मोबाईलला का.
बंटी एक नंबर बंटी
ए
राईट आहे.
आउट आउट सर्व्हिस घरात पडला.
हो अध्यक्ष, काय रात्रीचं कोण घुसताय त्यात? सकाळी घुसा.
पाचशे आलं नाही म्हणून नाही ती काय काय
पाचशे आले नाही त्याच्यामुळे बघ.
जगा गेलाय तिकडं,
गोप्या का गेला तिकडं?
फोन पेला पाचशे टाका होते पण ते मध्ये ना
अरे हालचा कॉल आहे, कॉल कडे लक्ष दे.
एस बी I
गोप्याला लावा त्यांच्याकडे भेटाय. कोण गेलंय भेटाय तिथे?
जागे गेला.
जागे गेला
जागे गेला, जागेचं
जगा गेला,
जागे.
जोडीदार आहे ती, जवळ जोडीदार आहे ती.
जोडीदार आहे जाग्याचा, जाग्याला जाग्याचा जोडीदार असल्यामुळे नाही काढत.
काय करायचं ऑनलाईन?
जागे गेला तर त्यांना मावा बिवा देईन. गेला कसं आधी कुठं
पांडे पांडे सर्व्हिस कर पांडे.
गाडीत गेला असेल तो.
तुझा गेम रिवर्स आला.
आता काय एवढं झालं स्टॉप असं.
अजून एक आहे, दोन आहेत अजून.
एक नंबर सौरभ.
कुठं
आमच्या सातेच गावात आहे.
नाही.
एवढं नाही नाही तसं नाही, जास्त
जास्त झाले बाहेरचे जास्त आहेत आणि आपले सात झाले.
आहेत ना टीम आहेत ना सकाळ. उद्या संध्याकाळ, उद्या आहे ना तुला सांगू का, उद्या सकाळी दहा अकराला चालू करायचं.
कोण आलेला
ते बोलावलं संघटना खेळायला.
सांग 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 पंधरा पॉईंटचे म्हणतात, पंधरा पॉईंटची गेम घेणार. तीन चार पाच सहा वाजेपर्यंत तरी फायनल, सहा वाजेपर्यंत तरी करायचं.
सांगतो सांग बरोबर चर्चेत
उद्या दिवसभर फायनल चालेल दादा.
नाही नाही त्याच्या आधी उद्या फक्त आहेच की सांगतो ना, लय उशीर पहाटे मीटर काय तसलं काही विषयच नाही.
जगे ए जगे ए जगे काय म्हणलं
जगू ओके ना? दिलं का नाही काय?
तुम्हाला नाही काय बे
काय का म्हणते? भांडण आहे का विचारलं होय?
तू दिले का नाही काय?
भांडणं का?
खाल्ली होय लगा. मी तर म्हणलं आता जागे त्यांना मावा देणार जाऊन, त्यांचीच काय खाल्ली होय,
जागेत जोडीदार त्यांच्या बरोबर फिरतो संध्याकाळ.
वाटतं आहे पण लय पुढचे.
होय भांडणं का विचारत होती का?
त्यांचीच काय खाल्ली होय.
भांडणं का?
म्हणली भांडणं बिन्न वाटत का नाही म्हटलं का
या म्हणायचं काय लावा पिंजरा म्हणायचं तर काय त्यांना म्हणायचं पिंजरा लावायचं, म्हणायचं झोपायचं आम्हाला झोप.
हा
अय, एक नंबर या.
वाघमोडे बसले चक्री घेत.
ए लेफ्ट होता राव ह्यो.
अय यार हे काय ह्याचं चाललंय? अंपायर काय करतोय?
खेळून घ्या खेळून घ्या चला.
नेट सकाळ नेट वाढायला लागेल बाबू मध्ये आली बघ खाली
एक एक
नेट वाढायला खाली घ्यायला लागणार. काय ते वर वळायला लागणार.
पॉइंट काय पांडा
थांब पांढरा डिस्टर्ब करू नको.
हाईट हाईट आहे कडेला हाईट आहे.
पांड्याचा डोळा आहे. आवे आवे काबुल
आउट आउट आउट
आईच्या गावात.
जे जे काबुल काबुल जे जे
आउट आहे आउट आहे.
ए ए ए सेंटर सपन्या आडवा मार आडवा.
आयची त्याला एक बॉल ना आला अख्ख्या मॅचीत फक्त नावाला कॅप्टन
कॅप्टन कॅप्टन आहे त्यो.
फुगू नको बोल सपन्या, नेटात मार.
ए शिर्या काय म्हणतो तुला बघ, तीन बॉल आणले त्यांनी.
शेट्टा एक बॉल ना आला.
योगा आला चौथा बघ,
त्या मारशी ते दोनच तिकडे एक आणि इथे एक,
दोनच बॉल त्याला सांग दोनच असं तिसरा कसला आणला
दोनच आले.
ए
काय करत होता?
बोल काय करतो झाडून करतो
ए काय बोलला माल करायचा उद्या त्याला.
करत होता.
ए ए लाईव्हची लिंक देतो मी तुला, टेन्शन घेऊ नको.
अरे उचलल्यावर झाडायचं चुकलाय बॉल.
भारी बॉल गावलाय.
पॉइंट काय?
सावर सारावत होता
ए अक्षयने घेतला बदला
आपण पाठ झाल्यावर तुला हॉटेल झाडायचं ते.
सतरा पंधरा.
आता वय दुकान चालू आहे तुझी.
इकडं असेल शिल्लक.
हा, हा.
मला टेंगायची बेकार तुझी बॅटिंग.
ए
स्वप्न्या तुझ्या बॅटिंग बॉल आहे. काय त्याच्या आईचं?
गरम
जेजुरी सोळा, मूर्ती सतरा.
सोळा सतरा होईल लोक लोक.
ए काय का बोलू चेंज घे.
ए सिद्धी चेंज लाका एक लाका का असं का त्याला कळलं
तुळशीची आजची लढत.
हा का नाही घातलं?
लय शॉट आहे काय
शॉट मारतोय
बाब्यानंतर हाय बाबा कळतच मूर्तीला, बाकी नाही कोण.
बाबा काय रोड जाणार
<laughs> बाबे बाबे नंतर
अरे बाब्या तवर बरं होत नाही तवर मूर्तीला फायनल मध्ये जाणारच नाही तवर मूर्ती.
करा असं.
आज खेळणार की मूर्ती फायनल, आज खेळणार की मूर्ती फायनल.
सत्य आहे, सत्य आहे.
सपने बॉल कर सपने.
शिद्याला सेंटर गाव घ्यायचा माहिती का? त्यांचं लासन ह्यांचं लासन गाव सेंटरला घेते.
ए आलाय घासून होऊ द्या.
हापसन मध्ये हलवतो का
परश्या
आपलं परसू
आला हो बोलायला.
जर्किंग घाल की गार लाग टन टन उडायला लागला एवढा
बाब्या आता
बाबे आला होते मी म्हणत टन टन
बाबा आला.
तुला पोरं चांगलं घ्या.
नको येऊ
हो, कळक बरोबर फेकतो बॉल.
हे पांडे तिसरा दुसरा
<laughs>
ए गोप्या गोप्या नाही म्हणायचं, अंपायर म्हणायचं.
पांड्याने टाइम मागितला.
अय सर म्हणायचं पांडा.
Panda umpire sir sir time off म्हणाय.
ball सतरा.
गोप्या म्हणायचं नाही, ते उभा अंपायरिंगला आहे.
ए हो, गेला सांगाय जागे गेला सांगाय.
दुसराच बोलले.
जाग्या तुला काय शेत का त्यातली इकडं
पांडे पांडेला मुतो डोळ्याला लागला.
<laughs>
त्याला मोह चावले ना डुकराचं पिलू चावले.
आणि ते लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह हायवे की कोण येत लाईव्ह दोन नाही
लाईव्ह पण खुश होतात म्हणते येड
आहेत दोन जण आहेत.
याव गेला याव गेला
सुचित नाही सोय भारी केली आपलं टेन्शन नाही आता.
मस्त रे पांडा.
स्टोरेज एवढं होतं का किती ते
ह्याला लाईव्हला स्टोरेजची काय गरज नाही.
लाईव्ह नाही असं म्हणजे शूटिंग
ए सावर एक नंबर बाबा.
ओय बेकार मारला शूटिंगला काय शूटिंग करतो की.
शूटिंग करत नाही का
अरे ह्यांची मॅच कळकला जरा कळक परत आपले जेजुरीची पण पोरं चांगली खेळतात कधी कधी
पांडा पॉइंट
नदी पोर चांगली
मॅच चांगली. हम्म नवीन पोरच.
आहेच होय त्यांची टीम आहे ना मग दोन ती ती का
मस्त बरं झाला सेंटर आला.
कळक बरोबर बॉल दाबतो.
झालं मग बस.
सेंटर तो बरं झाला आला. आता उलट गावणार.
हो खानला आहे का गेम काढणार कळक चांगली.
हा मस्त रे सौर.
छोट्या टीम पुकार पुढची हा केडगाव मुरुम.
पांडा पॉइंट काय?
पुढील होणारा सामना केडगाव वर्सेस मुरुम तयार राहायचंय.
केडगाव आणि
केडगाव मुरुम तयार राहायचे तयार. हॅलो, केडगाव मुरुम तयार राहायचंय.
ग्राउंड चांगलं चेपलं कारण चांगलं झालं, माती लय साचली होती.
हा
ते सगळ्यात सांगा कुठे बी चौघाला आम्ही आता अर्धा वाडा कोंडच गडी होता, अजिबात काय नव्हतं.
पुढील होणारा सामना केडगाव वर्सेस मुरुम तयार राहायचंय.
पण आता काय करत नाही तिथं सगळंच कर.
केडगाव वर्सेस मुरुम.
डोक्याला हात लावला गाड्यांनी.
तवाच वाक्य होतं किरण त्याला बरं का, बाद होऊ नको फक्त, मग तुझ्या लागला बादच नको फक्त.
काय
जय श्रीराम.
आउट आहे.
आवे आवे.
ए आउट आहे आउट आहे.
तू किती वाजल्या
जय श्रीराम.
बाबू लाईनमॅन लक्ष राहू द्या.
कोण म्हणतोय राईट?
बाब्या.
जागेवर पोलिसाचं लक्ष आहे पिंजऱ्याचं.
हो काकाला आहे का?
ए हाल
लय नका सपोर्ट करू किंवा तिकडं पडदा
आपण
हे हा बोल ना. हे करण अर्जुन आले.
शेवट मी घाबरत नाही, लय नको.
कावल कावलचा आवाज वाढला.
करण अर्जुन,
चमेली जर्किंग नाही होय, जर्किंग नाही होय,
करण अर्जुन आले.
या
जर्किंग नाही होय.
वर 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 वर.
मागे सरक, मागे सरक.
दिसताना डोळा बारीक कर की मग दिसते. तिथं कुठं आत घुसतोय?
ते तिथं कुठे बसते?
तिथं कुठं
शॉट आहे झाले वाटतं.
शॉट आहे.
Game point game point.
Game point, game point. चला सौरभ, एक नंबर सौरभ.
ए थांबे, ए टाइम ऑफ घेतला त्यांनी.
Pandurang time off आहे, टाइम ऑफ आहे, Time off.
लिच्च घे लिच्च.
टाइम ऑफ आहे. तुला डोळ्याने दिसतंय का?
शिदीला सांग जरा
डोळ्याने दिसतंय ना?
अक्षय
इकडे बघ लाईव्ह मध्ये.
जगे टिप्स टिप्स
हो
व्यवस्थित.
अयो जाग्या अयो.
ओके ना, ओके ना.
बक्षिसाचं आहे पाहिजे ती एवढी अपेक्षा आहे आमची.
सगळ्यांच्या सगळ्यांची गाडी घेऊन येतो तो.
चला लास्ट पॉइंट.
कमॉन कमॉन म्हण की.
शॉट आहे.
हा लास्ट पॉइंट नाही लेफ्ट धरू शकत, आउट.
झालं.
शॉट ए यार फुटन.
आईच्या गावात लयच रागाने हाणला त्याने पण.
एक नंबर पाडणार ना, पाडणार ना.
एक बॉल हलवून सिद्धे जगदाळे जिंकले. इकडे दोन आले, दोन आले, दोन. मी म्हणतोय.
शिदे त्याला एक दोन शिकव. शिदे त्याला एक दोन शिकव त्याला नाही.